bhauncha dhakkaचं शूटिंग होणार आणि निक्कीला रितेश सर ओरडणार नाहीत हे कसं शक्य होणार? नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. बिग बॉस मराठीच्या सेटवरून नुकतीच एक ब्रेकिंग न्यूज आपल्यासमोर आलेली आहे, ज्यानुसार रितेश सरांनी Nikki tamboliला चांगलंच झापलेलं आहे. रितेश सरांना हलक्यात घेणं Nikki tamboliला चांगलंच महागात पडणार आहे. तर काय आहे हे प्रकरण हे जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. निक्कीची शाळा घेताना रितेश सर तिला असं म्हणाले, निक्की, मी ritesh deshmukh आहे, मला हलक्यात घेऊ नका. त्यानंतर रितेश सर असं म्हणाले, निक्की, तुम्ही हलक्या कानाच्या आहात आणि तुमची बुद्धी देखील हलकीच आहे. तसेच घरातले तुमचा चावी लावून वापर करतात आणि तुम्ही त्या चावीनुसार घरामध्ये वावरता, तसेच तुम्हाला या घरातले चालवतात, असे म्हणत रितेश सरांनी Nikki tamboliला चांगलेच झाडले आहे. तसेच तुम्ही त्या चावीचे माकड बनता, अशा शब्दात रितेश सरांनी निक्कीची चांगलीच कान उघडणी केली आहे. तर मित्रांनो, निक्कीच्या या कान उघडणीबाबतीत तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच सांगा. तसेच बिग बॉस मराठीच्या सर्व अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स घेऊन. धन्यवाद.